आहे.
सरकार इतर ठिकाणी उधळपट्टी करते पैशांची.
करताय ना. आता बघा, आताच तुमच्या माध्यमातून मला माहिती मिळाली की काल सभागृहात जे काही खर्च झाला एका एका ताटाला, हे बरोबर नाही, चांदीच्या ताटात.
चांदीचं ताट होतं.
आणि तुम्हाला इकडं शेतकऱ्याला पैसे द्यायला नाहीत, मोठमोठ्या बिल्डरला उद्योगपतीला पैसे माफ करायला तुम्हाला पैसे आहेत आणि तुम्ही फार सळसूतपणानं बोलणार की आम्ही असं करतोय तसं करतोय. तर हे सरकार हे भांडवलदारांचं सरकार आहे. नाव घ्यायचं गरिबांचं आणि काम करायचं श्रीमंताचं, त्या सरकारचं नाव आत्ताचं सरकार आहे. त्यामुळं जनता हुशार झालेली आहे. जनतेने ह्याच्यावर विचार करावा, गौरपणे विचार करावा. शेतकरी परेशान आहे, M P C U P सीला अभ्यास करणारे विद्यार्थी परेशान आहेत, बिल्डरचं ज्याचं कर्ज दिलं नाही उद्योगपतीचं, ते सॉरी आपल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांचं, ते परेशान आहेत. सर्वांना परेशान करून ठेवलं आहे आणि वरून फक्त दाखवतात फार आजच्या चाललेलं आहे, पण असं काही देखील नाही. आम्ही बांधाव फिरणारे कार्यकर्ते आहे, त्यामुळं आपल्याला सांगू इच्छितो की या सरकारबद्दल फार जनतेत आक्रोश निर्माण झालेला आहे आणि जनतेला असंतोषाचं जनक बनवणं आमचं काम आहे. आता शक्तिपीठ मार्ग नको आहे म्हणून सांगतात, तर ते काल कॅबिनेटमध्ये पास केला, अधिसूचना काढली.
अधिसूचना.
म्हणजे हे कितपत हे अन्याय करणार आहेत. मनी माफिया मीडियाच्या माध्यमातून ह्यांचा जो घोर चालला आहे अन्याय, पण हे सोन्याचा चमचा घेऊन आलेले सरकार जास्त काळ टिकत नसतं. आज ते करतील, काही दिवसानं जनतेच्या मनात आल्यानं उद्रेक जोरात होईल आणि महाराष्ट्र ही शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे, हा डेफिनेटली उत्क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर अलीकडच्या काळात तुम्ही महायुती बरोबर होता, तिथं फिसकटल्यानंतर मात्र तुमची मात्र एकला चलोची भूमिका आहे की तुम्ही महाविकास आघाडी बरोबर तुम्ही स्वतःचं काही जुळवून घेणार आहात?
आज सध्याला तर आम्ही एकला चलोच आहे, पण आम्ही हे विद्यमान सरकारच्या विरोधात लढणार आहे. उद्या जर आम्हाला महायुतीनं महाविकास आघाडीनं जर सन्मानपूर्वक जागा दिली आहे तर त्यांच्याशी आम्ही चर्चा करायला तयार आहे.
तुमचे कधी कोणा भेट घेणार आहात वरिष्ठांची महाविकास आघाडी?
अजून नाही, मी आदरणीय राहुल गांधींची माझी भेट झालेली आहे, पवारसाहेबांची माझी भेट झालेली आहे, पण नंतर काय परत एकतीस मे नंतर चर्चा नाही झालेली. आणि अलायन्स कधी होतं, शेवटच्या दोन दिवसात होतं. आज सध्याला आम्ही विद्यमान सरकारच्या विरोधात राष्ट्रीय समाज पक्ष आहे, एवढीच भूमिका आहे आमची त्यात.